एकीकडे महायुतीची प्रचार सभा सुरू आहे तर एकीकडे या ठिकाणी आपण पाहतोय रॅली ही मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी मावळमध्ये सुरू आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. Congress धर्माला नव्हे तर धर्मातील जातींना आरक्षण देते, Nana Patole यांचं वक्तव्य. Nana Patole यांनी पंतप्रधान मोदींना प्रत्युत्तर दिलंय. Nana Patole यांचं वक्तव्य, Congress धर्माला नव्हे तर धर्मातील जातींना आरक्षण देते असं म्हणत Nana Patole यांनी पंतप्रधान मोदी यांना प्रत्युत्तर दिलंय. Nana Patole यांनी पंतप्रधान मोदी यांना प्रत्युत्तर देत वक्तव्य केलं आहे, Congress धर्माला नव्हे तर धर्मातील जातींना आरक्षण देतं. आरक्षणाच्या मुद्द्यावरून वार पलटवार हे पाहायला मिळाले. पंतप्रधान मोदी यांना आता Nana Patole यांनी प्रत्युत्तर दिलं आहे.